इकडे रानात मोटर चालू करायला आली आहे मी, पण इथं आमचा सगळा ऊस पडलाय. इथून जाण्याचा रस्ता होता, बट आता सगळा पडल्यामुळं कसं जाऊ, मला खूप जास्त टेन्शन आले. बट तरी पण आता तसंच जावं लागणार आहे, कारण की घरी पाणी नाही आहे. आता देसी जुगाड. मम्मा, काही दिसत नाहीये. कसं बांधलं इकडं तुम्हीच बघा. हे भगवंत. तर अशा पद्धतीने रस्ता काढत काढत आलेली आहे मी. हे राम, लय ऊस कापला आता मला. आव, आतमध्ये आली आहे. इकडं आहे बघा विहीर मस्तपैकी. आणि मोटर चालू करू. शक्यतो मला इकडं नाही येऊ वाटत नाही, कारण की ना मम्मा सापाची भीती वाटते. आणि सापच दिसलाय मला आता परत. साप दिसलाय मला, बारीकच आहे पण मला खूप जास्त भीती वाटते. तर पहिलं मोटर चालू करून घेते इकडं. इकडं मोटर चालू करून घेतली आहे. थोडंसं मोकळ्या जागेत जाऊन बसते. तर सकाळपासून आजचा दिवस तर एवढा भंगार गेलेला आहे. हा, रात्रभर मम्मीला तर झोप नाही, कारण की मम्मीची तब्येत खराब आहे. जवळजवळ एक वर्ष झालं तिचा पाय खूप जास्त दुखत होता आणि हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं की जास्त करून खुरपणीचं काम वगैरे करू नका. पण तरी पण मम्मीला मी म्हणलं की जाऊ नको, तरी पण ती जातच होती. तरी पण ती जायची आणि रात्री तिला त्या गुडघ्यामुळे झोप लागली नाही, जास्त पाय पण सुजलाय आणि दुखतोय. तर तिला हॉस्पिटलला पाठवलं होतं, कारण की माझी तब्येत आजारी असल्यामुळं मी काही जाऊ शकत नव्हते. म्हणून मामाला बोलवलं आणि मामांसोबत तिला पाठवलं. तेवढ्यात असं झालं की संग्राम स्कूलला चालला होता आणि गेलं, सायकलचा हँडलच मोडला पूर्णपणे. तर तो पण सायकलवरनं पडलाय, त्याच्या पायाला लागले, गुडघ्याला थोडीशी जखम झाली आहे. तर त्याला पण थोडीशी हळद लावून घरीच त्याला आराम करायला सांगितलं आहे. घरी आहे आणि मी बाहेरचे शूट्स वगैरे करत होते, तर त्यामुळं काय घराकडे जास्त म्हणजे शेतामध्ये जास्त मला लक्ष देता आलं नाही. आज आले रानात मोटर चालू करायला, तर शेताची अवस्था बघितली आहे.
म्हणजे जे पण काही असो, ह्या गोष्टींमध्ये कधी लक्ष घातलं नाही इथून मागं. जोपर्यंत पप्पा होते तोपर्यंत बऱ्याचशा काही गोष्टी व्यवस्थित होत्या. शेताच्या असतील, घराच्या असतील, म्हणजे सगळ्याच काही. आणि शेताकडे तर कधी एवढं बारकाईने लक्ष देण्याची मला कधी गरज पडली नाही किंवा मम्मीला पडली नाही. त्यामुळं पप्पा तुम्ही जिथं पण असताल, तुमची आपल्या परिवाराला खूप जास्त गरज होती. जायला नव्हतं पाहिजे पप्पा तुम्ही. छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण पप्पा तुमची उणीव भासते भासते आज. जी जी कामं कधीच आमच्या वाटेला आली नाहीत, रानातले असेल कुठली पण असेल, पण त्या कामांसाठी आज धावपळ करावी लागतीये. छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण खूप लक्षपूर्वक त्याच्यामध्ये ध्यान देऊन कुठलं पण कार्य करावं लागतंय. हे समजावं लागतंय स्वतःला की आता पप्पा नाहीयेत. शेतीमध्ये कायमस्वरूपी मम्मी आणि पप्पांनी लक्ष दिलं. आम्ही आम्ही शेतीतलं काम करत होतो, बट नॉर्मल नॉर्मल थोडीशी हेल्पिंग म्हणून पप्पाला मम्मीला, पण एवढं कधी लक्ष घातलं नाही शेतीमध्ये. बट आज सगळीकडे लक्ष द्यायचंय. अचानक एवढी मोठी जबाबदारी पेलवणं खूप अवघड आहे, खूप जास्त अवघड आहे. शेतीची अवस्था म्हणा, खूप काही गोष्टी आहेत ज्या की व्हिडिओमध्ये बोलू पण शकत नाही आहे मी. बोलून उपयोग पण नसतो त्या गोष्टीचा. बट माझ्या जवळचे खूप कमी मित्रमैत्रिणी आहेत आणि जे काही मी आता मनातलं काही बोलू शकते तर ते फक्त पब्लिकसोबत बोलू शकते, तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करू शकते. म्हणून मी व्हिडिओमध्ये सांगितलं की काय प्रॉब्लेम्स आहेत, काय नाही आहेत. माझ्या वाईट वेळेमध्ये जे पण कुणी मला सपोर्टिव्ह राहिलं, खरंच त्यांचा आभार की मला थोडंसं दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. कामामुळे वगैरे तर थोडंफार डोक्यातनं थोड्या वेळासाठी तरी त्या गोष्टी विसराव्या लागतात. विसरत नाही बट डोक्यातून थोडंसं बाहेर ठेवावं लागतात त्या सगळ्या विषयाला. पण मम्मीची कंडिशन अवघड आहे माझ्या. माझे पप्पा माझ्या मम्मीला एक दिवसही सोडून राहिले नव्हते, एक दिवसही सोडून नाही राहिलेले. फॅमिली मेंबरकडेही कुठंही गेले तरी ते दोघंजण जायचे, फिरायचे.
आणि माझं ड्रीम होतं की मी जे काही यूट्यूबचे इन्कम होईल माझा किंवा मी एका चांगल्या लेवलला जर काम करायला लागले तर आलेल्या पैशातून सगळ्यात आधी मी माझ्या पप्पा मम्मी यांना ट्रिपला पाठवणार आणि एक ट्रिप मला फुल फॅमिलीसोबत करायची होती. आणि आता कुठं त्या दिवसांना सुरुवात झाली होती तर पप्पा नाही राहिले. पण पप्पांना दिलेले शब्द मी पाळणार आहे. पप्पांचा शब्द पडून नाही देणार. जेवढं लोक खेचायचा प्रयत्न करतील मला तितकीच ठामपणे मी पाय रोवून उभी राहणार आहे. असो, मी तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ बनवते. मला फक्त एवढंच मत आहे की माझे व्हिडिओज काही लोकांना आवडत असतील किंवा काही लोकांना नसतील आवडत. मी सगळ्यांनाच आवडतील अशी अपेक्षा नाही करत आहे. आणि मला माहिती आहे की प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते. माझ्या ब्लॉगिंगमध्ये खूप काही चुका असतील आणि असतात सुद्धा, बट माझ्याकडे काय प्रोफेशनल टीम नाही आहे. आणि तसं म्हणायला गेलं तर ब्लॉगिंगमधलं किंवा एडिटिंगमधलं मला पूर्णपणे नॉलेज पण नाही आहे जेणेकरून माझे एकदम प्रोफेशनल व्हिडिओ होतील. बट तरीसुद्धा मी ट्राय करते, बनवण्याचा प्रयत्न करते. आणि हळूहळू ह्याच गोष्टींमधून असं वाटतं की थोडाफार सपोर्ट राहील मला. बट बघूयात तुम्ही, म्हणजे माझी अपेक्षा आहे की तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, कमेंट्स करा, कमेंट्स बॉक्समध्ये तुमचं मत लिहा माझ्याबद्दलचं, माझ्या फॅमिलीबद्दलचं किंवा माझ्या कामाबद्दलचं. आणि तसंच आपल्या इंस्टाग्रामवरती सुद्धा रील्स बनवते. सध्या मी पोस्ट नाही केल्या कारण की मी जवळजवळ 2 महिने झाला आजारी आहे आणि आजारी असल्यामुळं माझी मानसिकता व्यवस्थित नव्हती, त्यामुळे मी जास्त काही व्हिडिओज केलेले नाही आहेत. बट माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही तेही जे काय पोस्टिंग करते मी तिथेही पहा. तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओज अपेक्षित आहेत माझ्याकडनं तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट, ॲडव्हर्टायझिंग करते आहे मी, तर ॲडव्हर्टायझिंग कोणाची करायची असेल तर नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये मेसेजेस करा. तर माझ्या कपड्यांच्या वरती आली आळी, मम्मा बाप्पा बाप्पा.
तर ही निघली आळी. भीती भीती वाटते, पण आता घाबरणं कमी करायचं. हां, तर मी ॲडव्हर्टायझिंग करते. जर कोणाला ॲडव्हर्टायझिंग करायची असेल तर प्रोफेशनल पद्धतीने गेटअप करून आणि व्यवस्थित प्रकारे त्यांची ॲडव्हर्टायझिंग करून दिली जाईल. सो तुम्हाला जर ॲडव्हर्टायझिंग करायची असेल तर नक्कीच मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि त्यांच्याशी मी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करेल. तर असेल कोणाची ॲडव्हर्टायझिंग तर नक्की सांगा. एक नाही, असू द्या, चला आता व्हिडिओ पण आपला भरपूर झाला आहे आणि खूप साऱ्या गप्पा मारल्या. तर लाईव्ह येत नाही आहे मी यूट्यूबला, तर लवकरात लवकर लाईव्ह पण येईल. इंस्टाग्रामला लवकर फॉलो करा आणि सपोर्ट करा. Thank you so much आणि मिस you सगळ्यांना आणि लव you. असंच प्रेम देत चला सुंदरीला. बाय आणि टेक केअर, सगळी काळजी घ्या. तर मित्रांनो, ह्याच्यातून मला बाहेर जायचं आहे, आता बघूयात. तर इकडं आहे मी, तर चला. पण पाणी कुठल्या ह्याच्यावरती चाललंय? एक मिनिट आधी बघून येऊ द्या. पाणी इकडं लावले बघा. इधर से चलेंगे, इधर से चलेंगे. किती नंबर ह्याच्यावरती आहे? 2 नंबर फुलीकटावरती. तर आता तुम्हाला दाखवते की काय शेताची अवस्था झाली आहे आमच्या. मम्मा. उहू. बघा कसं घुसायचं याच्यात ना आता. हे राम, मम्मी, अख्ख्या तोंडाचा नकाशा बदलून टाक. ते चप्पल ठेवली होती. चला बाय, टेक केअर सगळ्यांना, बाय बाय.